नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी शिवलिंग रांगोळी काढणार आहे 5 ते 3 ठिपक्यांची. तर इथे मी ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपण इथे 3 ठिपक्यांना अशी रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे या 2 ठिपक्यांना अशी आणि इकडे अशी मध्ये आपण जोडून घेऊ आणि त्यानंतर आपण या अशी जोडून घेऊ आणि आपण या ठिपक्याला घेऊन अशी सरळ रेष काढून घेऊ आणि इकडे या ठिपक्याला घेऊन अशी सरळ रेष आणि आपण आता याला असं गोल करून घेऊ. आपण या ठिपक्याला घेऊन अशी गोल रेष काढून घेणार आहोत शिवलिंगच्या भोवती अशा गोल आकारात, इकडून पण. आता आपण अशा प्रकारे त्रिशूळ काढून घेणार आहोत. इकडून आपण आतून अशी एक रेष काढून घेऊ. आणि इथे आपण अशा प्रकारे त्रिशूळ काढून घेतले आहे. इथे खाली आपण कमळाच्या फुलाची डिझाईन काढून घेऊ. इथे पिंडीला आपण काळा रंग देऊन घेऊ. इथे पिवळ्या रंगाच्या 3 रेषा काढून घेऊ. लाल रंग देऊन घेऊ थोडासा.
सिंपल. इथे आपण हिरवा रंग देऊन घेऊ. इथे आपण ऑरेंज रंग देऊन घेऊ. यावरती आपण थोडा थोडा पिवळा रंग टाकून घेऊ. आणि इथे आपण पिवळा रंग देऊन घेऊ. इथे लाल रंग देऊन घेऊ. थोडासा गुलाबी टाकून घेऊ शेडिंगसाठी. इथे आपण पांढरे ठिपके ठेवून घेऊ. त्याला बोटाने आपण असं गोल करून घेऊ. इथे आपण लाल रंग देऊ. मध्ये हिरव्या रंगाचे असं पाण्याचा आकार काढून घेऊ.
इथे पिवळा ठिपका देऊ एक एक. याचप्रमाणे आपण या बाजूला पण काढून घेणार आहोत.